Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ बुधवारी भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक येथे ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मनुवादी विचाराच्या लोकांची मानसिकता काय आहे हे सदर वकिलाने सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सरन्यायाधीश यांच्यावर केलेल्या हल्ल्याच्या घटनेवरून दिसून येते. न्यायमूर्ती सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेला हल्ला म्हणजे संविधानावर हल्ला झाला असून मनुवादी विचारांच्या लोकांना संविधान संपवायचं आहे. त्यामुळे मनुवादी विचारांच्या लोकांचा निषेध करून बुधवारला भंडारा ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने घटनेसंदर्भ निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी ओबीसी क्रांती मोर्चा संस्थापक अध्यक्ष संजय मते तसेच अजय तांबे, आनंदराव मेश्राम, जीवन भजनकर, यशवंत सूर्यवंशी, मनीषा भांडकर तसेच अन्य महिला व पुरुष उपस्थित होते.
भारत देशामध्ये सरन्यायाधीशांचा जर अपमान होत असेल तर हा संविधानाचा अपमान आहे. हा संविधानाचा अपमान म्हणजे साऱ्या देशाचा अपमान आहे, सर्व बहुजनाचा अपमान आहे. यांचा आम्ही जाहीर ओबीसी क्रांती मोर्चातर्फे जाहीर निषेध करतो, त्या वकिलाचा जाहीर निषेध करतो. पंतप्रधानांनी याच्यावर लक्ष देऊन सनी त्या संबंधित वकिलांवर कठोर कारवाई करण्याची तुमच्या माध्यमातून मी मागणी करत आहे.
राज्याला नेहमी कलंकित करणारे गृह राज्यमंत्री, महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांचे अनेक कारनामे आपल्यासमोर ठेवले आहेत. एवढं होऊन देखील पुराव्यासकट सर्व प्रकरण राज्याच्या जनतेसमोर विधान परिषदेच्या माध्यमातून सरकार समोर ठेवली. मुख्यमंत्र्यांची अडचण माहीत नाही, पण त्यांनी प्रत्येक वेळी त्यांना पाठीशी घातलं. मंत्र्यांनी काही केलं तरी चालतं, आमचा त्यांना अभय आहे. एकनाथ शिंदे यांनी खेडच्या सभेत सांगितलं की योगेश तुझ्या पाठीशी मी आहे, तुला काळजी करायचं कारण नाहीये. जेव्हा राज्याचा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पाठी असण्याची भावना तयार झाल्याने गृहराज्यमंत्र्यांनी राज्यात जे थैमान घातले त्याचा पुरावा एका चॅनलच्या माध्यमातून राज्याच्या समोर आला आहे. भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांनी प्रलंबित असलेल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी शासन निर्णय होईपर्यंत आरपार कायम निवासी आंदोलन 6 ऑक्टोबर 2025 पासून भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केले आहे. पहिल्या दिवशी सदर आंदोलनाची प्रशासनाने दखल न घेतल्याने प्रकल्पग्रस्त काही महिलांनी दुसऱ्या दिवशी आंदोलन स्थळाच्या समोरील विशाल निंबाच्या झाडावर चढून तब्बल 6 तास ठिय्या करत आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही खाली उतरणार नाही अशी ठाम भूमिका घेतल्याने दरम्यान जिल्हा प्रशासनाची तारंबळ उडाली होती. शेवटी रात्री 10 वाजेच्या सुमारास पालकमंत्री पंकज भोयरे यांच्याशी मीटिंग लावण्याचे पत्र जिल्हा पुनर्वसन अधिकारी लीना फलके यांनी आंदोलनकर्ते यांना दिल्यानंतर सदर महिला झाडावरून खाली उतरल्या. एकंदरीत भंडारा जिल्हाधिकारी सावन कुमार यांनी आंदोलक व सरकार यांच्यात मध्यस्थी करून दरम्यान प्रकल्पग्रस्तांच्या प्रतिनिधींशी भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयातील कक्षात बुधवारी बैठक घेऊन असलेल्या समस्या व मागण्यांवर चर्चा केली आणि येत्या 12 ऑक्टोबर 2025 रोजी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे ठरल्याने तुर्तास आंदोलन शांत झाले तरी सुरू असलेले आंदोलन कायमच राहणार असल्याचे प्रकल्पग्रस्तांनी जाहीर केले. 12 तारखेच्या होणाऱ्या बैठकीत निर्णयानंतर पुढील भूमिका ठरणार असल्याने प्रशासन काय निर्णय देणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. कोथरूडमधील गोळीबार प्रकरणी मोकोका कारवाईनंतर पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झालेला कुख्यात गुंड निलेश घायवळ हा परदेशात पसार झाला आहे. आता त्याचा भाऊ सचिन घायवळ याला बंदुकीचा परवाना मिळाल्याने नवा वाद निर्माण झालाय. गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना दिल्याची माहिती समोर आली आहे. आता यावरून विरोधकांकडून जोरदार टीका केली जाते. त्यातच आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना दिल्यावरून तत्काळ राजीनामा देण्याची मागणी केली आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर आज कुणबी समाजाने ओबीसी एल्गार मोर्चाचे नियोजन केले आहे. यामुळे अनेक ओबीसी बांधव एकत्र येऊन ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठे शक्ती प्रदर्शन करणार आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदीद्वारे ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या सरकारी धोरणाला या मोर्चेतून तीव्र विरोध दर्शवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर सकाळपासूनच शेकडो कुणबी कार्यकर्ते आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे शहरात काल मध्यरात्रीपासूनच मोठ्या घडामोडी घडत आहे. काल रात्रीपासून पुण्यातील कोंढवा भागात एटीएसचं सर्च ऑपरेशन सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांसह हे संयुक्त सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं. महाराष्ट्र पोलीस, पुणे पोलीस आणि केंद्र सरकारच्या तपास यंत्रणा मिळून हे संयुक्त ऑपरेशन सुरू केलं. या सर्च ऑपरेशन दरम्यान काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची चौकशी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या कारवाईमुळे पुण्यात तसेच राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी शिंदे गटाचे आमदार आणि गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या विरोधात जोरदार टीका केली आहे. योगेश कदम यांच्या कथित गैरव्यवहाराची आणि गुन्हेगारांना मदत करण्याच्या प्रकरणाची तक्रार घेऊन थेट लोकायुक्तांकडे जाणार असल्याचा मोठा निर्णय अनिल परब यांनी जाहीर केला आहे. तसेच जर मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली नाही तर आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. ते मुंबईत बोलत होते. परदेशात फरार असलेल्या मुंबईतील कुख्यात गुंड निलेश घायवळ यांचे सत्तेत असलेल्या भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांशी घनिष्ठ संबंध असल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला. निलेश घायवळ हा विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या जवळचा आहे. राम शिंदे यांनी ओपन मार्केट कमिटीच्या निवडणुकीसाठी निलेश घायवळचा उपयोग केल्याची चर्चा आहे. राम शिंदे यांनीच निलेश घायवळ याला परदेशात पळून जाण्यासाठी मदत केली. राम शिंदे यांनी गृह राज्यमंत्री योगेश कदम यांना फोन करून त्यांच्याशी याबाबत चर्चा केली असावी. गृह मंत्रालयातून त्यासाठी योगेश कदम यांच्यावर दबाव आला असावा असा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर आज कुणबी समाज आणि ओबीसी एल्गार मोर्चेचे आयोजन केले आहे. यावेळी अनेक ओबीसी बांधव एकत्र येऊन ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठे शक्ती प्रदर्शन करणार आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदीद्वारे ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या सरकारी धोरणाला या मोर्चेतून तीव्र विरोध दर्शवण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या भूमिकेवरून पक्षप्रमुख अजित पवार नाराज असल्याची चर्चा सातत्याने राजकीय वर्तुळात होत असते. त्यातच अजित पवारांच्या उपस्थितीत मंगळवारी रात्री हॉटेल ट्रायडंट येथे बैठक झाली. या बैठकीत अजित पवार विरुद्ध छगन भुजबळांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं. मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस आमदार व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अजित पवारांनी नाराजी जाहीर केल्याचेही समजते. मात्र अजित पवारांच्या या नाराजी संदर्भात बोलताना मंत्री छगन भुजबळ यांनी आरक्षण लढ्यासंदर्भातील आपली स्पष्ट भूमिका आपण यापूर्वीच अजित पवारांना सांगितल्याचं म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.